नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. गणपती बाप्पाचे सर्वत्र उत्साहामध्ये स्वागत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा खणखणीत सुरात गणेश भक्तांनी लाडक्या गणरायाचे जल्लोषात स्वागत केले. ढोल ताशाचा गजर, वातावरणात भरलेला अखंड उत्साह आणि घरोघरी बाप्पांच्या आगमनाची आतुरता असे भक्तिमय वातावरण आढळून येत आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत हा भक्तिमय सोहळा असाच सुरू राहणार आहे. सार्वजनिक गणरायाबरोबरच घराघरामध्ये बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. कामाधंद्यानिमित्त परगावी असलेले चाकरमनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपापल्या गावी येतात. घरगुती गणपतीची आरती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात आहे. त्यामध्ये लहान मुलांचा सहभाग लक्षणीय असा आहे. टाळांच्या गजरात आरतीचे सूर घराघरातून ऐकू येत आहेत. या आरतीमुळे घराघरातील वातावरण भक्तिमय झाले आहे. गणपती बाप्पाची खास आरास केलेली तसेच रोषणाई इत्यादीने घरातील वातावरण अतिशय नयनरम्य आणि मनमोहक झालेले दिसून येत आहे.